पेंड्या मलातला पहिला ट्रूप आमचा हो। लंडन शहरात यात्र आणि या लंडन शहरात चार शो असतात आणि हे शो जाते जाता पहिली लंडन शहरातली विजा जाय असतात आणि ती विजा आमदारान आमकां चड सहकार दिलो पहिले सुवातेर सरकाराचे वाटेन आर्ट अँड कल्चर हाचे लेटर जाय अस आणि हे लेटर ताचे उद्देशी जाता तितले बेगीन ताणे करून दिले ते झाल्या आमकां खास आमदारचे एक लेटर जाय जाता ती विजा आमकां मातशी मजबूत जाता आणि हे खास लेटर आमकां एकाच दिसा भितर दिले त्या दिसाक तो त्याच्या ऑफिसान नासलो खरो तरी असताना ताणें ती लेटर आपल्या ले ऑफिसातल्या ले मनशा लागच्यान मागून तो आसकवड्या हांगासर आसलो आणि गाडयेचेर ताणें ती लेटरां सांन केल्यात आणि उद्देशीन ताणें आमकां दाखवून दिला की हो आमचो आमदार ऑफिसान बसून कामं करतलो आमदार नय पूण बाहेरू ज्या जाग्यार ताका सोयेक मेळटा थंय तो आमची गरजवंतांची कामं करपाक तयार असतात हे ताणी आपल्या दा कुतुंबातल्या दाखवून दिलं ना जयते ऑफिसान ये ऑफिसान आयज ना फालें, फालें ना परवां जातात पण हाणे थोडे आमकां करू दिसा भितर आमची सतरा विजा सतरा लेटरा एकाच दिसा आमकां सायन करून दिली आणि लागून हांव ताचो चड आभारी असा आणि सतराय जाणांक विजा पडलो सोंपेपणी सतरा जाणांक विजा पडना दुसऱ्या ग्रुप जायते वयतात सांग एक एक्झाम्पल फाटल्याच महिन्यात एक ग्रुप हो तांचे सात विजा एकच दिसा रिजेक्ट झाले आणि विया थंसर कॅन्सल पडलो पडल तांकांवना सांग पण विजा ताचे उद्देशी दिसता त्यो आर्ट एंड कल्चरचे लेटर मिळून आणि ताचे लॅटर मिळून आमकां बरो ते मेळो आणि विजा पास जाल्यो आणि आता आम्ही सतरा तारखेर या महिन्याचे पयलो शो थिंगा करतात दुसरो शो दोन आमचे अठरा तारखेक साऊथ हॉल म्हणटात हांगासर आणि चवथो शो आसा तो स्विंडन हंगासून सांजेच्या साडे सरांचे सो ह्या सगळ्या खातर हा आमदार सगलो ट्रूप होूप हंगास सगले ताचे आम्ही उपकारी देव बरे करू सर थँक्यू वेरी मच पिटो रॉड्रिगीस आलेसीन दे मोर्जी ह्यांच्या शिवाय गेली पंधरा वर्षां सुमार एक्टींग करता सरजीत तारोळकर तुमक खेरीत भाषेन देव बरं करू म्हणतात किया सरजीत तारोळकर आमदार नसतनाय त्यांना तो आमदार असोक ना सादो एक मनीस कसो आमच्या मध्ये ववरुरता एक इष्ट कसो तेन्ना आम्ही दिल्ली आसले आणि ताणे आपल्या बॉल्सान हात घालून आम्हाला आर्थिक मदत केली आणि पहिलेच फलिसिन देमोरजी हाचो फुल पुराय पंगड मांद्रे कॉन्स्टिट्युएंसीचा पंगड दिल्ली देल्ली आमी शो करून तेच भाशेन ताचे उपरांत आमी मुंबई शारान दोन फावटी गेले आमकां थ्रू आर्ट एंड कल्चर ह्या डिपार्टमेंटावरवी जाय तो सहकार आसा आणि आता जे भाषेन आलिसिन सांगला ते भाशेन जाय तो आधार ताणे आम्हाला दिल्ला असा आणि इतलेच नय आमका विचारतालो फोन करून अरे तुमच्या वचपात किती झालं असं हुस्को दाखोवपी एकूच आमदार जो जन आसा सरजी आरोलकर नावान ग्रुपच्या नावांनी देव बरे करू म्हणता आणि फुडारा अधिक बरे तुमकां आडयता देव बरे करू सर तुझा शिंदे मोर्जी हाच्या पंगडासून एक वांगडी जेन्ना आम्ही पहिलेच फावट सर लाईक केल्या सर एक अशी ऑफर आयल्या लंडन वचपाक तुजो आधार आणि सहकार जाय पडटलो ताणे आणि फाटी फुढे काहीच पळक ना तुम्ही फुडं सरात सगले वाटेन आपण तुमच्या सांगाताक कसा विजाचे प्रॉब्लम कसले प्रॉब्लम असो म्हजो सगळं सहकार असतो बाकीचे सगळे आमच्या वांगड्यांनी सांगला इतलेच म्हणून हा आमच्या फूल ट्रुपाच्या नावान सर जी तारुलकर हांकां काळजाचे खोलायकता देव बरं करू म्हणतात आणि त्याचे फुडले कॅरियर फुडली वाटचाल बरी म्हणून ताश आलं सगळ्यात प्रावड मुमेंट आयज की आमचे मांद्रे मतदारसंघचे तियात्रीस भाव आयज लंडन वयतात आपला शो परफॉर्म तुमकां आनी ऑल द बेस्ट तुमच्या जर्नी तुम्ही पळयता आसतले तियात्र तियात्रीस म्हणटात ते आमच्या मांद्रे मतदार संघात जात ते आहात पण या लेवलिचे म्हाका दिसता ह्यो ट्रूप पहिलोच आहा आणि खरेच आमकांय बरें दिसता की अभिमान दिसता की मतदार मतदारसंघातले कलाकार आहात जे बाहेरल्या देशांनी परफॉर्म करतात आणि असेच त्यांचे कार्य त्यांच्याने चालू दस त्यांचे तियात्रे नाव गेम चेंजर आहात आणि गेम चेंजर म्हटल्या तुम्ही एंटर तियात्राच्या इतिहासात गेम चेंज करू शकता इतकी कॅपॅसिटी तुमच्याकडे आहात आलीसीम बाबा लीड करता म्हणून वन सर सर्गेन आणि असेच तुमचे कार्य चालू दोरचे धन्यवाद जे आमच्या समाजान जे टॉपिक चालू असतात या आताच्या समाजाक लागतात तसले आम्ही टॉपिक घेतात आणि धाकटोच टॉपिक घेतला गेम चेंजर म्हणजे दुसऱ्याचे जीवित आम्ही कसे चेंज करू शकतात आमच्या लाईफावरवी आम लाईफ सुधारत जाल्यार दुसऱ्याच्या जिवितात कसं बदल हाडूक शकता हाचे वेळ हा उजवाड घातलेलो असा आणि तेच दाखवलेलं असा की आम्ही दुसऱ्याचे जीवित चेंज करू ववर दुसऱ्याच्या जिवितात जो दुखी हा ताची गेम चेंज करूया आणि ताका सुखान हाडया हे भाषेचा हा संदेश देऊन या तयात्रातल्या ववरुरला थँक्यू